Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा. उद्या गुरुपुष्यामृत योग आहे ते हे सर्वांना माहितीच आहे. आणि मी गुरुपुष्यामृत योगावर कोणत्या सेवा करायचा आहे तो व्हिडिओ टाकला आहे, व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आणि मी आज गुरुपुष्यामृतवर आपल्याला सेवा तर करायच्याच आहे योगावर, तर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे, ते उपायसुद्धा फळदायक ठरणार आहे. ते उपाय काय करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुरुपुष्यामृत योगावर तर आपल्याला जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि काही उपायसुद्धा करायचे आहेत. आणि ते उपाय काय ते सांगते तुम्हाला. आपल्या घराच्या शेजारी किंवा केंद्रामध्ये जर औदुंबराचं झाड असेल तर झाडाच्या पानाचा, औदुंबराच्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा तो सांगतेच, पण हा उपाय सकाळच्याच दरम्यान करायचा आहे. 10-11 वाजेपर्यंतच, 10 वाजेपर्यंतच करायचे, लय 11-12 वाजवायचे नाहीत. तुम्हाला आपल्याला औदुंबराच्या झाडाला पाणी व्हायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडे काळे तीळ, थोडं कच्चं दूध न तापवलेलं दूध टाकायचं, 1-2 चमचे हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायचे त्या पाण्यात आणि ते पाणी आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. सॉरी, औदुंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आधी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर साध्या तुपाचा दिवा लावला तरीही चालेल, तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. ते दिवा लावायचा आहे, जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला झाडाला प्रार्थना करायची आहे. आणि झाडाचं पान तोडण्यासाठी आपल्याला झाडाकडनं परवानगी मागायची आहे, औदुंबरच्या झाडाकडनं परवानगी मागायचं आहे. औदुंबरच्या झाडा मी तुझ्या एक पान घेणार आहे, त्या पानावर पान मी तोडणार आहे, तर मला त्याची परवानगी दे आणि मी पान तोडणार आहे त्यासाठी मला माफ कर म्हणून माफी मागायची आहे, परवानगी मागायची आहे, मगच ते पान घ्यायचं आहे आणि ते पान घेऊन घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर ते, आणि जर तुम्हाला झाड खूप मोठं असेल आणि पानं जर हाताला येत नसेल तर खाली पडलेलं पानसुद्धा तुम्ही उचलून आणू शकता. आणि ते पान घरी आणून स्वच्छ पाण्याने धुवून पुसून त्यावर पेनाने आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. जर आपली इच्छा एकाच शब्दात इच्छा लिहायची आहे, कारण आपल्याला लय काय काय इच्छा मागायची नाही, एकच इच्छा लिहायची आणि एकाच शब्दात लिहायचे, हे पाहिजे ते पाहिजे असं करत बसायचं नाही, मोठं लिहित बसायचं नाही. जर तुम्हाला धनप्राप्तीसाठी हा उपाय करायचा असेल तर धनप्राप्ती म्हणून लिहायचं, संततीसाठी लिहायचं असेल तर संततीसाठी म्हणून फक्त लिहायचंच आहे, एवढंच लिहायचं आहे, जास्त लिहायचं नाही. आणि त्या पानावर ती इच्छा लिहायची आहे एका शब्दामध्ये आणि लिहिल्यानंतर लाल स्वच्छ कपडामध्ये तो पान बांधायचा आहे. त्या पानाची घडीबिडी करत बसायचं नाही, हा असं पान आपल्याला लाल कपडामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. पोटली करायची आहे, त्याची गाठ मारायची आणि ते तुम्हाला पुन्हा औदुंबरच्या झाडापाशी नेऊन ठेवायचं आहे, औदुंबरच्या झाडाखाली ठेवायचं आहे. किंवा औदुंबरचं झाड जास्त मोठं नसेल, तुम्हाला बांधता येत असेल तर झाडाला फांदीला बांधा तुमची इच्छा आणि घरी या.
आणि जर तुम्हाला ते शेजारी असेल, घरापाशी असेल, घराजवळ असेल, तुमच्या घरामध्ये असेल तरी हा उपाय करू शकता तुम्ही. आणि अजून एक उपाय आहे, या औदुंबरच्या पानाचा उपाय झाला आणि अजून एक उपाय आहे, गुरुवार आहे उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, त्यावर जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली तर खूप फळदायी ठरणार आहे ती. तर आपल्याला औदुंबरच्या पानाचा उपाय झाल्यानंतर संध्याकाळी 4 नंतर आपल्याला केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. केळीच्या झाडाची पूजा केल्याने तुमच्याकडनं भगवान श्री हरी विष्णूंची पूजा होणार आहे, कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे असं म्हणतात. त्यामुळे ही जर पूजा केली तर ती पूजा डायरेक्ट भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित होणार आहे, म्हणजे पूजा पोचणार आहे त्यांच्यापाशी. तर ही पूजा नक्की करा. केळीच्या झाडाची पूजा करताना कोणती सेवा करायची ती सांगते. केळीच्या झाडाची पूजा करताना तुम्हाला ना दक्षिणेकडे वात जाणार नाही आणि दक्षिणेकडे तुमचं तोंड जाणार नाही असं बसायला पाहिजे. पूर्व पश्चिमला बसलं तरी चालेल आणि दक्षिणेकडे बसून उत्तरेकडे तोंड आलं तरी चालेल, पण दक्षिणेकडे तोंड येता कामा नये आणि दिवेची वातसुद्धा दक्षिणेकडे येता कामा नये. अशा प्रकारे तुम्ही बसणार आहे पूजेला. आणि पूजेला बसल्यानंतर त्या केळीच्या झाडापाशी केल्यानंतर थोडं पाणी वाहून, हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून, फूल अर्पण करून सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचे, मग अक्षदा हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे केळीच्या झाडाला. आणि केळी असेल तर प्रसाद म्हणून केळीच्या झाडापाशी ठेवायचा आहे किंवा पिवळा कलरचा पेढा वगैरे किंवा पिवळा प्रसाद तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे, केळीच्या झाडापाशी ठेवायचा आहे. आणि पूजेला सुरुवात करायची, सेवा करायची. सेवा काय करायची त्या सांगते. केळीच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनाम बोलायचं आहे. विष्णू सहस्रनाम बोलायला होत नसेल, पठण करायला येत नसेल तर तुम्हाला ते ऐकायचं आहे, श्रवण करायचं आहे, यूट्यूबला लावून द्यायचं ना, आपण हात जोडून बसायचं आहे आणि शांतपणे आपण ऐकायचं आहे ते. तसंही नसेल जमत तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 10 ते 15 मिनटं केला तरीही चालेल, किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हटला 10 ते 15 मिनटं तरीही चालेल, किंवा एक श्लोकी विष्णू सहस्रनाम म्हटला 11 वेळा तरीही चालेल. संध्याकाळच्या टायमाला 4 ते 5च्या दरम्यानच ही सेवा करा, कारण की आता अंधार खूप लवकर पडतो, तर 6:30 5:30 ते 5:45च्या मध्ये अंधार पडून जातो, त्यामुळे 4 ते 5च्या दरम्यान ही सेवा करा. संध्याकाळच्या टायमालाच केळीच्या झाडाची पूजा करा. आणि हे तुम्ही दर गुरुवारी पूजा केली केळीच्या झाडाची तरीही चालेल. आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. तुम्ही करून बघा, अनुभव घेऊन बघा. आणि तुम्हाला जर अनुभव आले की मला नक्की कमेंट करून सांगा, माझ्याशी शेअर करा, कारण की मी सुद्धा केळीच्या झाडाची पूजा केलेली आहे. मी श्रावण महिन्यात केलेली आहे, गेल्या वर्षी केलेले आहे, अधिक महिन्यात. मलाही मी रोज करायचं, दर गुरुवारी करायचं म्हणते, पण नाही जमत. पण जेवढं कधी जमेल त्या टायमाला मी करायचा प्रयत्न करते. आणि मी उद्या गुरुपुष्यामृत योग आहे आणि ह्या दिवशी माझ्याकडे जेवढ्या सेवा होणार आहे, जेवढे उपाय होणार आहे तेवढे मी करणार आहे माझ्या घरासाठी, माझ्या माणसांसाठी. तर तुम्हीसुद्धा नक्की करा, तुमच्या घरासाठी, तुमच्या माणसांसाठी, तुमच्या आयुष्यासाठी हे उपाय करा. आतासाठी एवढंच. श्री स्वामी समर्थ.